नमस्कार, आजचा व्हिडिओ आहे पितृपक्ष म्हणजेच श्राद्ध. 15 दिवस चालणाऱ्या या पितृपक्षाबद्दल आपण माहिती पाहू. श्राद्ध म्हणजे भक्तिभावाने केलेला विधी, ज्यामुळे पितरांना समाधान मिळते. परंतु शास्त्रामध्ये असे अनेक नियम सांगितले आहेत ज्यांचे पालन पितृपक्षाच्या काळात करणे आवश्यक आहे. पितृपक्ष कोणत्या तिथीपासून सुरू होतो? पितृपक्ष दरवर्षी शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होऊन कृष्ण पक्षातील अमावस्या दिवसापर्यंत असतो. पितृपक्षाचा कालावधी हा 15 दिवसांचा असतो. हिंदू धर्मात पितृपक्षाच्या काळाला विशेष महत्त्व आहे. 15 दिवसांचा हा विशेष कालावधी पितरांना समर्पित आहे. पितृपक्षात पितरांसाठी स्नान, दान, तर्पण आणि श्राद्ध विधी केले जातात. पितृपक्षादरम्यान
पूर्वजांचे आभार मानले जातात आणि त्यांच्याबद्दल आदर व्यक्त केला जातो. पितरांचे भक्तिभावाने श्राद्ध केल्याने त्यांचे पिंडदान व तर्पण होते. मान्यतेनुसार पितृपक्षाच्या काळात आपले पूर्वज
पितृदोषापासून मुक्ती मिळण्यासाठी पितृपक्षाचा काळही उत्तम आहे. अशा वेळी काही उपाय केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते, अशी धार्मिक श्रद्धा आहे. पितृपक्षात हे काम करा. पितृपक्षाचा काळ हा आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळविण्यासाठी आणि त्यांच्या आत्म्याला शांती देण्यासाठी खूप चांगला मानला जातो. पितृपक्षादरम्यान श्राद्ध विधी किंवा पिंडदान हे जाणकार व्यक्तीच्या हस्ते करावे. यामुळे पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि ते आशीर्वाद देतात. पितरांच्या मृत्यूची तिथी माहिती असेल तर त्याप्रमाणे श्राद्ध किंवा पिंडदान करावे. जर तुम्हाला तुमच्या पूर्वजांच्या मृत्यूची तारीख माहिती नसेल तर तुम्ही अश्विन कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला पिंडदान करू शकता. हे देखील पूर्ण परिणाम देते. पितृदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर पितृपक्षाच्या काळात भुकेल्या आणि गरजू लोकांना अन्न द्या. शिवाय मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन बजरंगबलीला चोला अर्पण करा. प्राणी आणि पक्ष्यांसाठी अन्न आणि पाण्याची व्यवस्था करा. मंगळवारी वृद्धाश्रमात जाऊन वृद्धांची सेवा करा. पितृपक्षात दररोज पिठाचे गोळे करून माशांना खाऊ घालावे. कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी पूर्वजांचे स्मरण करायला विसरू नका. तुमच्या घरी येणाऱ्या पाहुण्यांचा आणि गरिबांचा अनादर करू नका. त्यांना यथाशक्ती दान करा. पितृपक्षात काय करू नये? पितृपक्षाच्या दिवसात लसूण, कांदा, मांस, मद्य इत्यादींचे सेवन करू नये. तसेच या दिवसात तुमच्या घरातील वडीलधाऱ्यांचा आणि पूर्वजांचा अपमान करू नका.
कोणतेही धार्मिक किंवा शुभ कार्य जसे की मुंडन, लग्न, गृहप्रवेश, नामकरण इत्यादी करू नका. पितृपक्षाच्या काळात अशा गोष्टी करणे अशुभ आहे. पितृपक्षात काही लोक नवीन कपडे खरेदी करणे आणि परिधान करणे देखील अशुभ मानतात. यानंतर येते ती म्हणजे सर्वपित्री अमावस्या. याविषयी माहिती पाहू. सर्वपित्री अमावस्या श्राद्ध पक्षातली सर्वपित्री अमावस्या अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जर ही अमावस्या शनिवारी येत असेल तर त्या अमावस्येला शनैश्चरी अमावस्या असेही म्हटले जाते. अश्विन महिन्यात सर्वपितृ अमावस्या येते तेव्हा त्याचे महत्त्व अधिकच वाढते. चला जाणून घेऊया सर्वपित्री अमावस्या कधी आहे आणि तिचे महत्त्व काय? सर्वपित्री अमावस्या महत्व. शास्त्रानुसार सर्वपितृ अमावस्येचा दिवस खूप खास मानला जातो. सर्वपित्री अमावस्या तिथीला श्राद्ध पक्ष किंवा पितृपक्ष समाप्त होतो. भारतात काही ठिकाणी सर्वपित्री अमावस्या पितृ अमावस्या, महालय अमावस्या आणि पितृमोक्ष अमावस्या या नावांनी ओळखली जाते. या दिवशी श्राद्ध आणि तर्पण सर्व पितरांच्या नावाने केले जाते. ही अमावस्या पितरांचे स्मरण करण्यासाठी, मोक्षासाठी, दान करण्यासाठी आणि त्यांच्या शांतीची प्रार्थना करण्यासाठी सर्वोत्तम मानली जाते. सर्वपित्री अमावस्या महत्व. शास्त्रानुसार सर्वपितृ अमावस्येचा दिवस खूप खास मानला जातो. सर्वपित्री अमावस्या तिथीला श्राद्ध पक्ष किंवा पितृपक्ष समाप्त होतो. भारतात काही ठिकाणी सर्वपित्री अमावस्या पितृ अमावस्या, महालय अमावस्या आणि पितृमोक्ष अमावस्या या नावांनी ओळखली जाते. या दिवशी श्राद्ध आणि तर्पण सर्व पितरांच्या नावाने केले जाते. ही अमावस्या पितरांचे स्मरण करण्यासाठी, मोक्षासाठी, दान करण्यासाठी आणि त्यांच्या शांतीची प्रार्थना करण्यासाठी सर्वोत्तम मानली जाते. अमावस्येला खीर, पुरी आणि भाजी करा. यानंतर आपल्या पूर्वजांचे स्मरण करा आणि त्यांना जेवण करून घ्या अशी प्रार्थना करा. तसेच ब्राह्मणांना अन्नदान करा आणि त्यांना दान, दक्षिणा इत्यादी देऊन आशीर्वाद घ्या. ब्राह्मणाला भोजन दिल्यावर घरातील सर्वांनी मिळून जेवावे. भोजन केल्यानंतर पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना करा. अमावस्येला सर्व पितरांनी कावळा, गाय आणि कुत्र्याला अन्नदान करावे.
गेलेली व्यक्ती आणि वेळ कधीच परत येत नाही. कोणाचे आभार मानायचे राहून जातात तर कोणाची माफी. बरेच काही बोलायचे, सांगायचे राहून जाते. अशा आपल्यातून निघून गेलेल्या आप्तस्वकीयांशी संवाद साधण्याचा, ऋणनिर्देश करण्याचा आणि मनात दाटलेल्या भावनांना वाट मोकळी करून देण्याचा काळ म्हणजेच पितृपंधरवडा आणि त्याचाच समाप्तीचा दिवस सर्वपित्री अमावस्या. मृत पूर्वजांना पितर म्हणतात. भाद्रपद कृष्ण पक्ष अर्थात अनंत चतुर्दशीनंतरचा पंधरवडा पितृपक्ष किंवा महालय म्हणून ओळखला जातो. महालय शब्दाचा अपभ्रंश म्हाळ असा झाला. या 15 दिवसात पितरांच्या तिथीनुसार श्राद्ध विधी केला जातो. परंतु आपल्या पिढीला आजोबा, पणजोबांच्या पुढचे पूर्वज नावानिशी माहीत नाहीत तर त्यांची तिथी तरी कुठून माहीत असणार? यावर तोडगा म्हणून ज्या पितरांची तिथी माहिती नसते अशा पितरांचा श्राद्ध विधी सर्वपित्री अमावस्येला केला जातो. हा विधी का आणि कोणासाठी? आपण स्वतःला स्वयंभू समजत असलो तरी तो आपला भ्रम आहे. आपल्या जडणघडणीत अनेक लोकांचा हात असतो. साधा प्रवास करत असताना आपल्याकडे जरी मर्सडीज असली तरी प्रवासाचा रस्ता खाचखळग्यांनी भरलेला असेल तर प्रवासाचा आनंद घेता येत नाही. पण तोच जर एखादा रस्ता गुळगुळीत असेल तर प्रवासाचा आनंद द्विगुणित होतो. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्याची गाडी भरधाव वेगाने जावी यासाठी आपल्या पूर्वजांनी तो मार्ग सुकर करून ठेवला आहे. मग या प्रवासात त्यांची आठवण ठेवून त्यांचे आभार तर मानले पाहिजेतच ना? म्हणून तर वाहनांच्या मागे आई-वडिलांची पुण्याई, दादांचा आशीर्वाद, आजीची माया वगैरे संदेश लिहिलेले नजरेस पडतात. पूर्वजांची स्मृती जागृत ठेवून त्यांना आदरांजली वाहण्यासाठी धर्मशास्त्राने पितृ पंधरवड्याचा काळ निश्चित केला आहे. सर्वपित्री अमावस्येला कोणते विधी करावेत? सर्वपित्री अमावस्या श्राद्धकर्माचा विधी आपल्या शास्त्रांमध्ये सांगितलेला आहेच. त्यातील प्रत्येक विधीला विशिष्ट महत्त्व आहे. गुरुजींना बोलावून मंत्रोच्चारांसह हे श्राद्धकर्म केलं जातं. परंतु काही कारणास्तव हे विधी करता आले नाहीत तर वाईट वाटून घेऊ नका. विधी शक्य नसल्यास साधा सात्त्विक स्वयंपाक करून कावळ्याला, कुत्र्याला आणि गायीला श्रद्धेने तो नैवेद्य दाखवावा.
तसेच पूर्वजांची स्मृती ठेवून यथाशक्ती अन्नदान, वस्त्रदान किंवा अन्य स्वरूपातील कोणतेही दान केले तरी देखील श्राद्धविधीचे फल प्राप्त होते. गरजवंताला मदतीचा हात देऊन पूर्वजांनी केलेल्या संस्काराची जाणीव ठेवणे हा श्राद्धविधीचा गर्भितार्थ आहे. श्रद्धा असेल तरच श्राद्ध. श्रद्धेने केलेली कोणतीही गोष्ट लाभतेच. तर मग मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.